राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं संत ज्ञानेश्वर माऊलींचा सातशे एकोणतीसावा संजीवन समाधी सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. या निमित्त आठ दिवस विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले होते. गाव परिसर दिंडी, काकड आरती, हरिपाठ, भजन, कीर्तन, प्रवचन आणि हरिजागर असे कार्यक्रम पार पडले. काल्याच्या कीर्तनानं कार्यक्रमाची सांगता झाली. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं संत ज्ञानेश्वर माऊली यांचा सातशे एकोणतीसावा संजीवन समाधी सोहळा विविध धार्मिक उपक्रमांनी पार पडला. या निमित्त आठ दिवस काकड आरती, भजन, कीर्तन, प्रवचन, हरिजागर आणि अन्नदानाचे कार्यक्रम पार पडले. सोमवारी या सोहळ्याची सांगता काल्याच्या कीर्तनानं झाली. ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. गेल्या पंचवीस वर्षांपासून विठ्ठल रुक्माई सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन केलं जातं. वारकरी, भक्तगण आणि विविध भजनी मंडळांनी या परंपरेला उजाळा दिला. विष्णुपंत खराटे यांच्या काल्याच्या कीर्तनानं कार्यक्रमाची सांगता झाली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष शिवाजी वागवेकर, विष्णुपंत पाटील, बाजीराव पाटील, रंगराव रानमाळे, विष्णुपंत खोराटे, भागवत मानकर, आनंदा तोरसकर, एकनाथ पाटील, रघुनाथ पाटील यांच्यासह वारकऱ्यांनी मेहनत घेतली.